या ठिकाणी जावयांनी मला नाव घेण्याचा आग्रह केला. मी त्यांच्या माना ना आग्रहाला मान देऊन दादा जपेलेत. <laughs> समुद्राच्या काठी नाग नागिणींची वस्ती, समुद्राच्या काठी नाग नागिणींची वस्ती, संभाजीरावांना आयुष्य लाभावे माझ्यापेक्षा जास्ती.
अ, नमस्कार सर. आज आपण अ, हिरकणी महिला मंडळ या संस्थेतर्फे, या मंडळातर्फे आज आपल्या आगारातून नवीन बी सिक्स गाडी बुक करण्यात आलेली आहे. त्यांनी पूर्ण एक्केचाळीस सीट बुक केलेले आहेत आणि
हो हो, घ्या घ्या घ्या. कुणाला देतायत मॅडम तुम्ही? असं आहे का? हो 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 या. हो, ओके.
आगारातर्फे आज माहूरगडाची ही सहल आमच्या हिरकणी महिला मंडळासाठी आयोजित केलेली आहे.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा तुमचं स्वागत आहे मनोज पाटील या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर. तर आज आपण आलेलो आहे चोपडा आगार या ठिकाणी, चोपडा डेपोमध्ये, आणि निमित्त आहे हिरकणी जी बस आहे तिचं लोकार्पण सोहळा पाहण्यासाठी. तर ही जी बस आहे चोपडा, जळगाव, मुक्ताईनगर, नांदुरा, शेगाव, माहूरगड, कारंजा या मार्गे जाणार आहे. तर हे आपले चोपडा डेपोचे जे आगार प्रमुख आहेत त्यांच्याशी आपण हितगुज साधू आणि थोडी माहिती या बसबद्दल जाणून घेऊया. सर, थोडी बसबद्दल माहिती मिळेल का?
या ना तुम्ही पुढे या ना.
या या ते.
अ, नमस्कार सर. आज आपण अ, हिरकणी महिला मंडळ या संस्थेतर्फे, या मंडळातर्फे आज आपल्या आगारातून नवीन बी सिक्स गाडी बुक करण्यात आलेली आहे. त्यांनी पूर्ण एक्केचाळीस सीट बुक केलेले आहेत आणि ते दरवर्षी आपल्या बसने प्रवास करीत असतात. यावर्षी त्यांनी थोडासा लांबचा रूट सिलेक्ट केलेला आहे. यावर्षी ते अ, नांदुरा, मुक्ताईनगर, अ, शेगाव, माहूरगड, कारंजा इथं फिरण्यासाठी जात आहे. तरी आपल्या चॅनलच्या माध्यमातून माझी सर्व चोपडा तालुकावासियांना विनंती असेल, ज्यांना कुठं जर समजा चाळीस एक्केचाळीस सीट त्यांचे जमत असतील आणि त्यांना कुठेही जायचं असेल तरी आपण त्यांना गाडी उपलब्ध करून देऊ. आपल्याकडे आता नवीन बी एस सिक्स वाहनं आहेत, त्याच्यात पुशबॅक सीट आहे, यू एस बी चार्जर आहे, एअर सस्पेन्शन गाड्या आहेत आणि त्यातल्या त्यात अनुभवी चालक आपल्याकडे उपलब्ध आहे, ज्यांना आपण त्या गाड्यांवर ट्रेनिंग दिलेलं आहे. तसंच जर कोणाची मागणी असली की बुवा हे आमच्या गावाचे चालक आहे, त्यांनी जर ट्रेनिंग घेत असली घेतलेली असेल तर आपण त्यांनाही उपलब्ध करून देऊ. आणि आपण खाटूश्यामसाठी सुद्धा नियोजन केलेलं आहे. तरी माझी भाविकांना विनंती की खाटूश्यामसाठी ज्या गाड्या आपण नियोजित केलेल्या आहेत, एकोणपन्नासशे पन्नास रुपये भाडं आहे, त्याच्यात खाटूश्याम, सालासर बालाजी, सावरिया शेठ, पुष्कर, उज्जैन, त्याचप्रमाणे चित्तोडगड इथं आपण भाविकांचं दर्शन घडवणार आहोत. तरी जास्तीत जास्त लोकांनी त्याचा लाभ घ्यावा आणि यासाठी आम्हाला आमचे प्रादेशिक व्यवस्थापक माननीय गीते साहेब, विभाग नियंत्रक दिलीप बंजारा साहेब यांचं नेहमीच मार्गदर्शन लाभत असतं आणि त्यातली पहिलीच गाडी टुरिस्ट पॅकेजसाठी जात आहे. मी सर्व हिरकणी महिला मंडळाच्या सर्व सदस्यांचे आभार मानतो आणि त्यांनी माझ्याकडे वृंदावनची चौकशी केलेली, लवकरच त्यांची गाडी वृंदावनला पण जाऊ या सदिच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद सर.
या पूजा करून आणा ताट आणा मेजर.
या या धन्यवाद.
आज आम्ही या ठिकाणी हिरकणी मराठा महिला मंडळाची ट्रिप काढत आहोत माहूरगडला. आमची मंडळाची ही तिसरी ट्रिप आहे. पहिली ट्रिप आम्ही वणीच्या देवीला गेलेलो होतो, दुसरी ट्रिप आम्ही शेगावला गेलो आणि तिसरी ट्रिप आमची ही माहूरगडची आहे. ज्यावेळेस आम्ही इथे ऑफिसमध्ये आदरणीय महेंद्र सरांना गाडीच्या संदर्भात भेटण्यासाठी येतो, बुकिंग संदर्भात, त्यावेळेस महेंद्र सरांची जी आम्हाला वागणूक असते ऑफिसमध्ये आल्यानंतर, तर आम्हाला कधी असं वाटत नाही की आम्ही बस डेपोला आलेलो आहोत. असं वाटतं आम्ही सरांच्या घरीच आलेलो आहे. देवेंद्र फडणवीसच्या नाथाभाऊंच्या एक ना शिंदेच्या लाडक्या बहिणी भरपूर आहेत महाराष्ट्रात, परंतु मी ह्या ठिकाणी अगदी स्वाभिमानाने आणि अभिमानाने जाहीर करते की आम्ही ज्या हिरकणी मराठा महिलाच्या ज्या भगिनी आहोत, या महेंद्र सरांच्या आम्ही लाडक्या बहिणी आहोत. म्हणूनच आमची ही ट्रिप जी आहे ही यशस्वी होते आणि आम्हाला सर्व प्रकारचं सहकार्य केलं जातं. एवढंच काय, आम्हाला ड्रायव्हरसुद्धा कोणता पाहिजे हे आम्ही सांगितल्यानंतर सर आम्हाला पूर्ण मॅनेज करून देतात. आणि आम्ही परवा असंही म्हटलो की मंडळाच्या वतीने की सर तुम्ही आमच्यासाठी ह्या ठिकाणी भरपूर वर्ष तुम्हाला मिळत. आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की अयोध्येला म्हणजे अभिमानाची गोष्ट आपल्या तालुक्यासाठी आहे की एवढा चांगला अधिकारी आपल्याला मिळाल्यामुळे आपल्या तालुक्याचं जे रेकॉर्ड आहे अयोध्येच्या संदर्भात, जळगाव जिल्ह्यात आपल्या तालुक्याची गाडी म्हणजे गाड्या जास्त अयोध्येला गेलेल्या आहेत. सरांशी आम्ही चर्चा केल्यानंतर आम्ही वृंदावनच्या ट्रिपचं पण नियोजन करणार आहोत, अयोध्येचं पण नियोजन करणार आहोत आणि खाटूश्यामचं पण नियोजन करणार आहोत. फक्त आम्हाला महिलांशी चर्चा करून आमचं पुढचं प्लॅनिंग आम्हाला ठरवावं लागणार आहे. आणि ह्या ठिकाणी जो सरांचा स्टॉप आहे तो सर्व सरांना सहकार्य करतो, म्हणून सर आम्हाला सहकार्य करू शकतात. मी हिरकणी मराठा महिला मंडळाच्या वतीने सर्व अधिकाऱ्यांचं अगदी म्हणजे आनंदाने आणि प्रेमाने कौतुकाने धन्यवाद व्यक्त करते. या ठिकाणी जावयांनी मला नाव घेण्याचा आग्रह केला, मी त्यांच्या माना ना आग्रहाला मान देऊन दादा जपेलेत. <laughs> समुद्राच्या काठी नाग नागिणींची वस्ती, समुद्राच्या काठी नाग नागिणींची वस्ती, संभाजीरावांना आयुष्य लाभावे माझ्यापेक्षा जास्ती.
पूजा करून घे मुन्नी.
त्याला पहिले लावून दे ना.
लावतील ना मग. दे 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 हळूहळू. मोबाईल दे. अवतार कसा आहे बाई. नाही बाई.
धन्यवाद, तुमचा प्रवास सुखाचा हो.
धन्यवाद सर. धन्यवाद.
हिरकणी महिला मंडळ यांचा सत्कार केल्याबद्दल हिरकणी महिला मंडळाच्या सर्वांचं कौतुक करतो. आपला प्रवास सुखाचा आणि समाधानाचा हो आणि याच्या पुढे अशाच ट्रिपा आपण सगळ्या भगिनींनी काढाव्यात असे तुम्हाला मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद. सगळ्यांना माझा आधी शुभप्रभात. या ठिकाणी आम्ही जमलेल्या सगळ्या हिरकणी महिला मंडळाच्या ज्या महिला आहेत, तर आम्ही आज रेणुका मातेच्या दर्शनासाठी निघालो आहे आणि त्यासाठी विशेष सहकार्य म्हणजे आम्हाला महेंद्र साहेबांचं मिळालेलं आहे. आपल्या चोपडा डेपोचं नाव त्यांनी तर पुढे केलेलंच आहे, पण जास्ती प्रसिद्धी ही आम्ही हिरकणी मंडळाच्या जेवढ्या आम्ही एक्केचाळीस महिला आहेत, तर आम्ही एक्केचाळीस लाखाच्या पुढेच त्यांची ॲडव्हर्टाईज करू, याच्यावर आम्ही शून्य शून्य वाढवत जाऊ. आणि आम्ही असं म्हणतो की कायम म्हणजे साहेबांनी इथंच थांबावं आमच्यासाठी तरी आणि चोपड्याच्या जनतेच्या सेवेसाठी तरी. आणि सेवा ही सर सगळ्यांनाच देत असतात, हे असं काही नाही की आम्हालाच दिले, असं काही नाही की सरांचं सगळ्यांवरच प्रेम आहे. सरांनी अयोध्येलाही ट्रिप मॅडमांनी सांगितल्यानुसार अयोध्येला गेलेल्या सगळ्या म्हणजे त्यावेळेस तर आम्ही तर सगळ्या मध्यम वयाच्या आणि काही तरुण आमच्यात आहेत भगिनी, पण साहेबांनी विशेष म्हणजे अयोध्या ट्रिप ही ज्या सिनियर सिटीजनसाठी आयोजित केलेली होती आणि एक एक माणूस हा घरी कसा पोचेल याची म्हणजे अगदी आवर्जून काळजी घेतली. साहेब दहा दिवस झोपलेसुद्धा नव्हते, तर हे सुप हे खूप कौतुकास्पद आहे आपल्यासाठी. आणि आपल्या म्हणजे विशेष म्हणजे मी आज समाजाचं वर्णन करू शकते की आज साहेब आपल्याला समाजाचे म्हणजे इतके चांगल्या पदावर असून सुद्धा त्यांच्यात एवढा नम्रपणा आहे की आम्ही जेव्हा पण आवाज दिला की साहेब म्हणतात आलोच मी आलोच, तिथंच ऑफिसला हजर असतात. आणि हे साहेबांचं आम्हाला खूप कौतुक करावं असं वाटतं आहे. आणि चोपडा त्यांच्या म्हणजे जेवढ्या गाड्या साहेबांनी वाढवलेल्या आहेत तर याच्यापेक्षा सुद्धा अजून पटीने गा आपली जर सहकार्य साहेबांना असलं तर अजून आपले साहेब इथं जास्तच प्रगती करू शकतील असं मला या ठिकाणी आवर्जून सांगावंसं वाटतं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बस क्रमांक पासष्ट दहा माहूरगड टुरिस्ट पॅकेज माहूरगड. बस क्रमांक पासष्ट दहा चोपडा माहूरगड टुरिस्ट पॅकेज.
चोपडा आगारातर्फे आज माहूरगडाची ही सहल आमच्या हिरकणी महिला मंडळासाठी आयोजित केलेली आहे. ही आता तिसरी सहल आहे चोपडा आगारातर्फे बस उपलब्ध होण्याची. सुरुवातीला सप्तशृंगीगड, त्यानंतर शेगावला दुसरी सहल झाली. अत्यंत उत्तम सेवा आगारातर्फे प्रत्येक कर्मचाऱ्यातर्फे दिली जाते. त्यातल्या त्यात आगार प्रमुख म्हणजे जो मेन बॉस असतो याच्यावरच या सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. तर सुरुवातीलाच मी महेंद्र साहेब यांचं मनपूर्वक आभार महिला मंडळाच्या वतीने, समस्त आमच्या बंधूंच्या वतीने या ठिकाणी व्यक्त करतो. या सहलींमधून मिळणारा आनंद जो आहे तो सगळा आहेच, पण त्यासोबत सुरक्षितता जी आहे ती पण महत्त्वाची आहे, ती पण या ठिकाणी पाळली जाते. तर या सर्व गोष्टींसाठी पुनश्च एकदा चोपडा आगारातर्फे चोप चोपडा आगाराचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
चला सर, मागे चला ना, आपल्याला दिसेल.
बरं, मी काय म्हणते, मागे ज्या बसल्या कोणाला त्रास आहे का? ज्यांना त्रास असेल त्यांनी पुढे या. ताई तुम्हाला चला पुढे या. कार्यकारिणीच्या दोन मागे या.
हो चला चला.
Happy journey.
हं. ए मला जाऊ द्या पुढे फोटो घ्यायला.
नाही ना, व्यवस्थित आहे ना?
हो बसून घ्या ना.
ताई, हॅपी जर्नी. ताई, हॅपी जर्नी.
घ्या सर, फुलं पाहिजेत ना अजून?
पुढचे फुलं पार्सल
फुलं पार्सल करा इकडं.
हा,
जाऊ दे, हे घ्या, जाऊ दे पुढे.
ठीक आहे ताई, हॅपी जर्नी.
हो हो हो
धन्यवाद धन्यवाद.
फुलं फुलं आणा पुढची.
नाही नाही, राहू दे राहू दे राहू दे, आहेत भरपूर मागवले.
सर हे घ्या सर.
Happy journey.
घ्या सर, जाऊ दे.
Happy journey.
आपले
Happy journey. हे घ्या ताई, आहेत आहेत दोन मिनिटं. हॅपी जर्नी ताई, हॅपी जर्नी.
हा, मला
त्यांना जर वॉशरूमला जायचं असेल तर जा.
हे घ्या ताई, हॅपी जर्नी. का हो, अरे तुम्ही पण वाटण त्यांना म्हणा पुढं.
वाटा वाटा.
आणलेले आणलेले आपण. हॅपी जर्नी ताई.
हा चला तू. हो हो घ्या घ्या घ्या. कुणाला देतायत मॅडम तुम्ही? असं आहे का? हो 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 या. हो ओके.
सगळ्यांनी फुलं केसांना लावा.
हो हो
हे घ्या, हॅपी जर्नी.
ओके ओके. हो हो.
चला या लवकर आणि आपण पुढच्या ट्रिपला जाऊ मग. तुमचा अनुभव कळवा आम्हाला, तुमच्या लेटर पाडवा.
एकोणसत्तर पंच्याहत्तर अमळनेर धुळे मालेगाव.